पहलगाममध्ये निष्पाप भारतीयांवर झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय हवाई दलाने पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिलं असता ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाक व्याप्त काश्मीरमधील नऊ दहशतवादी तळांवर हवाई हल्ले करण्यात आले असून काँग्रेसचे विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी यावर प्रतिक्रिया देताना भारतीय सेनाच्या धाडसी कृतीचं जोरदार स्वागत केलं आहे. पंधरा दिवसांपूर्वी पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात अनेक निष्पाप भारतीय नागरिकांचा बळी गेला होता. या भ्याड हल्ल्याचं प्रत्युत्तर देण्यासाठी भारताने ऑपरेशन सिंदूर हे सर्जिकल मिशन राबवलं. या मोहिमेअंतर्गत पाक व्याप्त काश्मीरमधील नऊ दहशतवादी अड्ड्यांवर भारतीय हवाई दलाने क्षेपणास्त्र हल्ले केले. या कारवाईत अनेक दहशतवादी ठार झाले असल्याची माहिती आहे. या धाडसी कारवाईवर प्रतिक्रिया देताना काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार म्हणाले, पांढऱ्या कपड्यात फिरणाऱ्या भारतीय नागरिकांच्या सुरक्षेसाठी भारताने कठोर पावले उचलली पाहिजेत आणि ऑपरेशन सिंदूर ही दिशा निश्चित करणारी कारवाई ठरली असून वडेट्टीवार यांनी स्पष्ट केलं की भारत आपल्या नागरिकांवर होणारे हल्ले कदापिही सहन करणार नाही. दहशतवादाच्या विरोधात केंद्र सरकार आणि भारतीय सैन्य जे निर्णय घेत आहे त्यांना आमचा संपूर्ण पाठिंबा आहे. ऑपरेशन सिंदूरने पुन्हा एकदा दाखवून दिलं आहे की भारत आपल्या नागरिकांच्या सुरक्षेसाठी कोणतीही कारवाई करण्यास मागे पुढे पाहणार नाही. देशासाठी लढणाऱ्या जवानांच्या शौर्याला संपूर्ण देशवासियांचा सलाम. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
देखिए, हमने पहलगाम के जो घटना दुर्दैवी हुई और निष्पाप लोगों का जान गई, तो उसके बाद में सरकार को हमने ही आगाह किया था कि जो भी भूमिका सरकार लेगी ये टेररिस्ट को खत्म करने के लिए, उसके साथ या पाकिस्तान को इस बारे में सबक सिखाने के लिए, तो हमने सबने एक साथ उनको समर्थन दिया था। और आज की सबकी जो बैठक है उसमें अगर कल ये पा, पाकिस्तान का परमानेंट बंदोबस्त होने के लिए ये बार बार जो इस तरह की कार्रवाई करके हमारे देश में देश को अस्थिर करने का काम और कमजोर करने का काम इस तरह करते हैं, तो उसको एक बार सबक सिखाने की अगर मंशा सरकार की है तो उसके लिए हमारा समर्थन जरूर रहेगा।